आजची जी मीटिंग आम्ही ठेवलेली आहे, जी सदस्य नोंदणीची ठेवलेली आहे, आत्तापर्यंत जे आम्ही नोव्हेंबरमध्ये जे अभियान ठेवलं होतं सदस्य नोंदणीचं, त्या सगळ्या महिला कामाला लागलेल्या आहेत. आत्तापर्यंत त्यांनी 2000 सदस्य नोंदणी केलेली आहे आणि जे आम्ही टार्गेट ठेवलेले, आता आमच्या लोणावळा नगरीच्या ज्या नगराध्यक्ष आहेत त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 5000 नोंदणी करणार आहोत आणि ते त्यांना आम्ही गिफ्ट देणार आहोत. सगळ्या आमच्या महिला कार्यकर्त्या सगळ्या कामाला लागलेल्या आहेत आणि हे आम्ही ते 5000चं टार्गेट ठेवलेलं आहे.
आज लोणावळा शहरामध्ये आपली सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. सदस्य म्हणजे भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी आम्ही करत आहोत आणि आमच्या सर्व महिला घरोघरी जाऊन जे आमचे कार्यकर्ते आणि जे लोक आमचं काम बघून उत्सुक आहे की भारतीय जनता पार्टी आज एक नंबरचा पक्ष आहे आणि सगळ्यांची मानसिकता आहे की आपणही सदस्य व्हावं आणि त्यासाठी सर्वजण तयारीला लागलेले आहेत. आता लोणावळा शहरामध्ये आता या सगळ्या महिला आमच्या घरोघरी जाऊन प्रत्येक माणसाकडे ज्यांचं ज्यांचं आम्हाला बोलवणं आलं त्या त्या ठिकाणी जाऊन की बाबा आम्हाला सदस्य व्हायचं आहे, आमची पण नोंद करून घ्या, तर त्या ठिकाणी जाऊन आत्तापर्यंत 2000 त्यांनी सदस्य नोंदणी केलेली आहे. आणि पुढचा आकडा देखील आमच्या महिला आघाडीचे अध्यक्ष आहे त्यांनी जाहीर केलेला आहे 5000पर्यंत आणि तो नक्कीच होणार, कारण आम्ही बघतोय की दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टीचा हा ओघ वाढलेला आहे. आज कुठेही कमतरता दिसत नाही आहे. आज सगळी संपूर्ण देशामध्ये ही मतदार नोंदणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं टार्गेट आहे जवळजवळ 1.5 ते 2 करोड सदस्य नोंदणी करायची. आणि आजही लोक म्हणजे स्वतःहून आमच्या कार्यालयात येतात की आम्हालाही भाजपचं सदस्य व्हायचं आहे. का व्हायचं आहे की आपण बघतो लाडकी बहीण योजना असेल, सुकन्या योजना असेल, घरकुल योजना असेल, आज देशाचे प्रधानमंत्री आहेत यांनी घरकुल आवास योजना ही देखील लोकांना दिलेली आहे आणि ज्यांना कोणाला घर घ्यायचं असेल त्यांना देखील 2.5 लाखाचा निधी देतो. ज्यांच्याकडे सातबारा उतारा असेल तर पुन्हा घरकुल योजना ही चालू झालेली आहे 8 दिवसापासून आणि त्याची नगरपालिकेमध्ये करुणा गायकवाड यांच्याशी सगळ्यांनी संपर्क साधावा. आजच्या नोंदणीनिमित्त हे देखील मी आपल्या लोणावळेकरांना आव्हान करते की ज्याच्याकडे स्वतःचा सातबारा आहे जागेचा त्यांना घर बांधण्यासाठी 2.5 लाखाचा निधी उपलब्ध आहे आणि ते केवळ म्हणजे केवळ या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे आहे. कारण आतापर्यंत आपण बघतो अनेक वर्षात कुणी कधी कुणाला घरं दिली नाही, असा निधी दिला नाही. आणि 153 आपल्याकडे 2000 अर्ज आले होते, त्यामध्ये 153 लोकांना आपण हा निधी मिळवून दिलेला आहे आणि त्यांची घरं बांधून झालेली आहे. तर आता पुढचा निधी देखील आपण चालू केलेला आहे. आणि एखाद्या व्यक्तीला जर फ्लॅट घ्यायचा असेल, ते सेकंड हँड असतं तरी चालेल, पण त्यांच्या स्वतःच्या नावावर काही नाही आहे, पहिलंच घर त्यांचं होतं आहे, तर त्यांना देखील फ्लॅट घेण्यासाठी 2.5 लाखापर्यंत निधी मिळतो. तर त्यासाठी सर्व नागरिकांना मी आव्हान करते की आपण तोही लाभ घ्या आणि सदस्य नोंदणीलाही प्रतिसाद द्या, कारण प्रतिसाद तर आम्हाला भरपूर मिळतोय. ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी लोक म्हणतात आम्हाला सदस्य व्हायचे, आम्हाला सदस्य व्हायचे. त्याचं एकमेव कारण म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं कामकाज बघून प्रत्येक माणूस खुश आहे आणि प्रत्येक माणसाला वाटतं की आज कुठेही गेलं तरी आपली कामं होतात आणि कामामुळे माणूस हा जोडला जातो आणि तो आम्हाला जोडू लागलेला आहे आणि म्हणून जास्तीत जास्त नोंदणी या शहरामध्ये नक्कीच होणार आहे.